पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. बाळ ज पंडितांचे आकाशवाणीवरील क्रिकेटचे धावते समालोचन रंजक होत असे. उत्तर, बाळ पंडित हे क्रिकेट सामन्यांचे मराठीतून धावते वर्णन करण्याबरोबरच ते तेथील मैदानाचा इतिहासही सांगत असत. खेळाडूंसंबंधीची माहिती आणि त्यांचा इतिहास सांगत असत. त्या खेळाडूने पूर्वी कोणते विक्रम केले त्या आठवणीही सांगत. खेळाचे व खेळाच्या इतिहासाचे उत्तम ज्ञान त्यांना होते. या गुणांबरोबरच त्यांची बोलण्याची शैलीही उत्तम असल्यामुळे बाळ पंडितांचे समालोचन रंजक होत असे. ही त्यांच्या समालोचनाची वैशिष्ट्ये होती. इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.